देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांचा फॉर्म भरत असताना नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मानाचा जिरेटोप घालून देशाची राष्ट्राची महापुरुषांची एक प्रकारे विटंबना केलेली आहे म्हणून पहिल्यांदा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रफुल्ल पटेल यांचा छाईरासा निषेध करतो लवकरात लवकर जी, जर माफी मागितली नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रफुल्ल पटेल यांना फिरू दिलं जाणार नाही संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते त्यांच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही याची त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा दखल घेतली पाहिजे बांधवांनो छत्रपती शिवाजी महाराजांचा मुकुट म्हणजे कोर खेळ नाही याच्यासाठी लाखो मावळ्यांनी आपल्या रक्ताचं बलिदान दिलेलं आहे आपल्या प्राणांच्या उडी दिलेली आहे याच्यातूनच स्वराज्य निर्माण झालेलं आहे या स्वराज्यासाठी अनेक लोकांचा त्याग आहे शौर्याचा त्यागाची जर गाथा सांगणारा हा जर कुठला हा जर झिरोटोप असेल आणि या झिरोटोपाचा अवमान तुम्ही राजकीय कार्यकर्त्या स्वतःच्या स्वार्थासाठी फायद्यासाठी करत असाल तर मग मात्र या महाराष्ट्रातील जनता शंभूप्रेमी शिवप्रेमी मावळे बिलकुलही खपवून घेणार नाही म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रफुल्ल पटेल यांना कडकडीच इशारा आहे लवकरात लवकर जनतेची माफी मागा माफी मागा छत्रपतींचा अवमान आम्ही सहन करणार नाही छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेची जर फेडण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर मग मात्र संभाजी ब्रिगेड कोणालाही सुट्टी देणार नाही बांधवांनो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर घातला जिरेटोप म्हणजे एक शौर्याची गाता येते म्हणून हा जिरेटोप कुठल्याही राजकीय कार्यामध्ये वापर करू नये अशी वारंवार मागणी असताना सुद्धा जाणून बुजून त्याचा अवमान केला जातोय काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की मग याच्यामध्ये पेशवाई पगडी असेल त्याच्यामध्ये फुलेरी पगडी असेल त्याच्यामध्ये मावळा पगडी असेल किंवा विचारवंत फुले पगडी असेल याचा वापर केला जातो किंवा घातली जाते त्याच पद्धतीने शिवरायांचा मुकुट घातला तर फरक काय पडतोय बांधवांना तुम्ही डोक्यावर पडलेला आहेत का नाही पण अशा पद्धतीचा जर अवमान तुम्ही छत्रपतींच्या जिरोटो करत असाल तर मग मात्र आहे जिरेटोप आणि पगडी मधला फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे सरदार लोकांच्या ज्या पगड्या आहेत सरदार घराण्याचा पगड्या त्या शिंदेशाही पगडी असेल देशवाई पगडी असेल ते त्या घराण्याचं नेतृत्व करतात पण छत्रपतींचा हा जो जिरेटोप आहे हा राजाशाहीचं एक प्रतीक आहे तो छत्रपतींचा राजगादीवरती राज तिलक राज झाल्यानंतर घातलेला तो मुकुट आहे याचा अवमान त्या अशा पद्धतीने तुम्ही करू नका किंवा पगड्यांचा आणि जिरेटोपाची तुलना तुम्ही करू नका व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपतींना या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी सांगू इच्छितो अशा पद्धतीचा अवमान महाराष्ट्रातील जनता शिवप्रेमी शंभप्रेमी बिलकुलही सहन करणार नाही याची आपण गंभीरतेने दखल घेतली पाहिजे आणि आपण ह्यावी अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला जो छत्रपतींचा अवमान करेल शंभूंचा अवमान करेल कुठल्याही महापुरुषांचा अवमान करेल ते खपून घेतलं जाणार नाही त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू दिलं जाणार नाही त्याला इशारा देतो आणि थांबतो धन्यवाद जय जुजाहू जय राजमाता महासाहेब जिजाऊंचा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर